हेरवाड इथं श्री संतुबाई यात्रेनिमित्त भव्य मॅरेथॉन स्पर्धा उत्साहात. हेरवाड, तालुका शिरोळ येथे ग्रामदेवता श्री संतुबाई देवी यात्रेच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेली भव्य मॅरेथॉन स्पर्धा उत्साहात पार पडली. सकाळी लवकर स्पर्धेचा प्रारंभ करण्यात आला असून यात्रा कमिटीतर्फे उत्कृष्ट नियोजन करण्यात आलं होतं. मोठ्या गटातील मॅरेथॉन स्पर्धेत अभिनंदन सूर्यवंशी यांनी पहिला क्रमांक मिळवून विजेतेपद पटकावलं. ओंकार पन्हाळकर यांनी द्वितीय, धुळदेव घागर यांनी तृतीय तर सुमंत राजभर यांनी चतुर्थ क्रमांक मिळवला. तर पंधरा वर्षाखालील मुलांच्या गटात सार्थक कागोडे यांनी पहिला, सम्राट वादुकर यांनी दुसरा, वैभव सवाईराम यांनी तिसरा आणि शुभम नंदीवाले यांनी चौथा क्रमांक मिळवला. मुलींच्या मॅरेथॉन स्पर्धेत अबोली पाटील यांनी पहिला क्रमांक पटकावला. राही पट्टणशेट्टी, देवयानी नेरले आणि श्वेता धामणे यांनी अनुक्रमे दुसरा, तिसरा आणि चौथा क्रमांक मिळवला. स्पर्धेतील विजेत्यांना सरपंच रेखा जाधव, उपसरपंच संतोष चिंदरकर, युवा नेते प्रथमेश पाटील, भरत पवार, सचिन पाटील, दयानंद पाटील, श्रीहरी माने, पायगोंडा आलासे, प्यारेलाल मकानदार यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आले. या भव्य आयोजनासाठी ग्रामपंचायतीचे तसेच युवक मंडळाचे विशेष सहकार्य लाभलं. मॅरेथॉन स्पर्धेच्या माध्यमातून यात्रेला वेगळंच आकर्षण लाभलं असून आरोग्यदायी जीवनशैली आणि ग्राम एकतेचा संदेश हेरवाड ग्रामस्थांनी या उपक्रमातून दिला.